नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना श्लोक दादूस चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की उद्या आहे संकष्टी चतुर्थी, म्हणजेच की बुधवार दिनांक आहे 18, या दिवशी मग संकष्टी चतुर्थी आहे. तर मग आपल्या घरात मुलांची अभ्यासात प्रगती होत नाही किंवा तुमचा मोठा मुलगा किंवा मुलगी नोकरीसाठी प्रयत्न करत आहे, त्यात प्रगती होत नाही किंवा नोकरी करत आहे त्यामध्ये पाहिजे तसं यश मिळत नाही, तर त्यासाठी मग काय करायचं आहे, आईने आपल्या मुलांसाठी मग 21 मुगाच्या दाण्यांचा उपाय करायचा आहे. तर तो उपाय कधी करायचा आहे आणि कसा करायचा आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता बऱ्याच वेळा काय होतं की घरामध्ये आई आपल्या मुलांसाठी बरेच उपवास वगैरे करते किंवा सेवा वगैरे करते, पण पाहिजे तसं त्यामध्ये बदल घडून येत नाही. मुलांमध्ये म्हणा, अभ्यासात म्हणा किंवा नोकरीमध्ये जे पण काय असेल त्यामध्ये मग बदल घडलेले दिसत नाहीत. तर मग हा जो 21 मुगांच्या दाण्यांचा उपाय करायचा आहे आपल्याला, तर तो संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. तर तो कधी करायचा आहे? आता ज्यावेळेस आईने मुलांसाठी संकष्टी चतुर्थीचा उपवास पकडला असेल तर मग नाही जरी पकडला तरी पण त्या पण महिला हा उपाय करू शकतात. असं नाही की त्यासाठी तुम्हाला उपवासच करावा लागेल तरच मग हा उपाय करता येईल, असं नाही. तर मग आईने आपल्या मुलांसाठी मुलींसाठी मग आवर्जून हा उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे, आजच्या दिवशी तुम्ही जर उपवास केला असेल तर मग सगळ्यात पहिलं सकाळी लवकर उठल्यानंतर काय करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. यामुळे काय होतं की आपल्याला तीर्थ ठिकाणी स्नान केल्याचं पुण्य मिळतं. त्यामुळे आजच्या दिवशी मग गंगाजल टाकून स्नान करायचं आहे आणि त्याचबरोबर थोडीशी हळद टाकायची आहे आणि थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे आणि मग ते आपल्या अंगाला लावून मग आंघोळ केल्यामुळे काय होईल की असं जर आंघोळ केल्यामुळे प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीत जर हे 2 थेंब गंगाजल टाकून किंवा मग हळद आणि कच्चे दूध अंगाला लावून आंघोळ केल्यामुळे नोकरीमध्ये म्हणा किंवा तुमच्या घरातील एखादा मुलगा किंवा मुलगी व्यवसाय करत आहे त्यात जर प्रगती होत नसेल तर ते प्रगती होण्यास मदत होते. किंवा तसं जमत नसेल तर तुम्ही फक्त गंगाजल टाकून पण स्नान करायला ते पाणी देऊ शकता. आणि त्यानंतर मग हा उपाय करत असताना कसा करायचा आहे, ज्यावेळेस तुम्ही देवपूजा वगैरे झाली असेल तर एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना मग अभिषेक झाल्यावरती गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. एक लाल रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे आणि मग त्यावरती मग स्थापना करायची आहे. स्थापना झाल्यानंतर धूपदीप लावून अगरबत्ती लावून मग गणपती बाप्पाची पूजा करायची आहे आणि मग एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर हा दिवा तुम्ही कणकेचा बनवू शकता किंवा तुम्ही पंती पण लावू शकता. जे पण काय लावणार असाल त्यावेळेस अगोदर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायचं आहे आणि त्यावरती कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे.
आणि मग नंतर काय करायचं आहे, थोड्याशा अखंड अक्षदा व्हायच्या आहेत आणि मग त्यावरती तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आता गणपती बाप्पाला सगळ्यात जास्त ज्या वस्तू आवडीच्या असतात तर त्यामध्ये येतं लाल जास्वंदीचं फूल किंवा मग दुर्वा, 21 दुर्वांची जुडी आणायची आहे किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, हे जे तुम्हाला जे शक्य होतं त्यातलं मग हे गणपती बाप्पांना सगळ्यात प्रिय आहे. नमः शिवाय असं म्हणायचं आहे. आणि मग त्यानंतर तुमची जी पण काही इच्छा आहे ती इच्छा मग गणपती बाप्पाला सांगायची आहे. आता ज्यावेळेस तुम्ही तुमच्या मुलांसाठी हा उपाय करत आहात, अभ्यासात प्रगती होत नाही त्यासाठी हा उपाय करत आहात, तर मग तसं सांगायचं आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे, नोकरीमध्ये प्रगती होत नसेल किंवा जी पण काही इच्छा असेल ती इच्छा मग सांगायची आहे. आणि मग त्यानंतर तुम्ही जी पोटली बनवली आहे तर ती पोटली मग तिथेच ठेवायची आहे. आता सगळ्यात अगोदर गणपती बाप्पाच्या कानात ओम नमः शिवाय का बोलायचं आहे, तर गणपती बाप्पाच्या कानामध्ये ओम नमः शिवाय बोलल्यानंतर गणपती बाप्पा मग महादेवाचा आदेश आहे म्हणून मग आपली इच्छा पूर्ण करतात. म्हणजेच की आता आपल्या घरात काय होतं की आपल्या वडिलांनी आपल्या मुलांना म्हणा जे पण काय सांगितल्यानंतर वडिलांचा आदेश असतो, त्यामुळे मुलं ऐकतातच. त्यामुळे मग गणपती बाप्पाच्या कानामध्ये ओम नमः शिवाय बोलायचं आहे. गणपती बाप्पा कधीच महादेवाचा आदेश मोडत नाहीत, त्यामुळे मग अगोदर ओम नमः शिवाय बोलूनच मग तुमची जी पण काही इच्छा असेल ती इच्छा मग सांगायची आहे. आणि त्यानंतर तिथेच थोडा वेळ बसायचं आहे. तिथे बसल्यानंतर मग काय करायचं आहे की ओम गण गणपते नमः असं तुम्हाला जर वेळ असेल तर मग 108 वेळा म्हणायचं आहे, नसेल तर मग 11 वेळा म्हणून पण तुम्ही घरी येऊ शकता. आणि मग नंतर काय करायचं आहे, जे पण काही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवला आहात तुम्ही ते गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे. मंदिरात कोण असेल तर त्यांना प्रसाद म्हणून द्यायचा आहे. आणि मग नंतर जे पण काय वस्तू वगैरे ठेवून झाल्या असतील त्यानंतर मग घरी निघून यायचं आहे. घरी निघून येत असताना मध्ये रस्त्यात कुठेही न थांबता, कोणाशीही न बोलता सरळ घरी निघून यायचं आहे. यामुळे काय होईल की आपण एखादा उपाय किंवा सेवा जरी केली तर त्याबद्दल इतरांना सांगितल्याबद्दल नंतर आपल्या ज्या पण काही इच्छा आहे किंवा आपण मध्येच रस्त्यामध्ये थांबल्यामुळे मग इच्छा पूर्ण होत नाही, त्यामुळे कुठेही न थांबता सरळ घरी निघून यायचं आहे. आणि घरी आल्यानंतर हातपाय धुवायचे आहेत आणि मग नंतर तुमची जी पण काही कामं असतील ती कामं मग तुम्ही पूर्ण करू शकता. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय कोण कोण करू शकतं, तर हा उपाय घरातील महिला करू शकतात, पुरुष करू शकतात. म्हणजेच की आता बऱ्याच महिलांचं काय होतं की माझा मुलगा बाहेरगावी म्हणजेच की लांब राहिला आहे, त्या मुलासाठी आम्ही उपाय करू शकतो का, असं बऱ्याच महिलांना प्रश्न पडतो. तर तुमचा मुलगा जवळ असो किंवा नसो, लांब असेल राहायला तरी पण तुम्ही हा उपाय मग करू शकता मुलांसाठी. जवळ असो किंवा नसो त्यासाठी नाही की तुमचा मुलामध्ये प्रगती व्हावी म्हणून यासाठी मग हा उपाय करायचा आहे. तर मग हा उपाय कोण करू शकतं की हा उपाय घरातील महिला करू शकतात. महिलांना जर मासिक धर्म असेल तर मग हा उपाय करता येणार नाही, त्यावेळेस मग पुरुषांनी हा उपाय करायचा आहे. किंवा मग तुमच्या घरात सुतक वगैरे असेल तर मग हा उपाय घरातील कोणत्याही व्यक्तीला करता येणार नाही. ज्यावेळेस पुढील महिन्यात संकष्टी चतुर्थी येईल त्यावेळेस मग हा उपाय आवर्जून करता येईल. म्हणजेच की या वर्षातील ही शेवटची संकष्टी चतुर्थी आहे, त्यामुळे ज्या पण काही इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ण होतातच. त्यामुळे हा जो उपाय आहे तर आवर्जून करून बघा. आणि तुम्हाला शक्य होत असेल तर 2 थेंब पाण्यामध्ये मध टाकायचं आहे आणि मग एखादी व्यक्ती घरात सगळं हँडल करते तर त्या व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब मध टाकायचं आहे. तर यामुळे काय होतं की त्या व्यक्तीमध्ये प्रगती होते, पैशाच्या अडचणी दूर होतात आणि मन स्थिर राहतं. त्यामुळे मग हा आवर्जून उपाय करून बघा तुम्ही. ज्या पण काय अडचणी असतील मुलांच्या नोकरीबद्दल, अभ्यासाबद्दल, त्या दूर होण्यास मदत होते. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम गण गणपते नमः किंवा गणपती बाप्पा मोरया हे लिहायला विसरू नका. तर परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.